जरांगे साहेब होणार होते महात्मा गांधी, पण झाले Anna Hazare. चार पैशांचे मीठ, पण त्यासाठी सत्याग्रह करून साबरमती ते दांडी यात्रा काढली. मिठावरील कर इंग्रजांना रद्द करावा लागला. त्यावेळी महात्मा गांधी नावाचे वादळ घोंगावले. पायी यात्रा, पण लोकांचा सहभाग मोठा होता. अहिंसा शस्त्राला कशी गप्पगार करते त्यावेळी जगाला पाहता आले. आज मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालना अंतरवाली सराटी ते आझाद मैदान मुंबई हे अंतर मराठी तरुणांचा प्रचंड ताफा बरोबर घेऊन पदयात्रेने 6 दिवसात पूर्ण केले. गावोगावी जबरदस्त स्वागत करत लोक सामील होत गेले. अहमदनगर, शिरूर, रांजणगाव गणपती, शिक्रापूर, वाघोली, चंदननगर, येरवडा येथे प्रचंड स्वागत करून तरुणांची फळीच त्यांच्या सोबत आली. पोलीस बांधवांना विनंती करावी लागली. पुणे स्टेशनकडे न जाता शिवाजीनगर मार्गे औंधकडून देहू रोड लोणावळ्याकडे जावे लागले. यावेळी नोकरदार वर्गाचे प्रचंड हाल झाले. ST शहर बस बंद ठेवल्याने लोकांना घरी जाण्यास 2-2 तास उशीर झाला. मराठा आरक्षणासाठी सर्वच समाजांनी हा त्रास सहन केला. लोणावळापर्यंत जरांगेसह मराठा समाज जोमात होता. आता दुसरा गांधी निर्माण होतच होता. काहींनी रामदेव बाबा होईल अशी भीती व्यक्त केली. खंडाळा घाट उतरता उतरता त्यांचा Anna Hazare झाला. प्रचंड समर्थन, लोकसहभाग, तरीही जरांगे फेल झाले. ड्रोनमध्ये सुद्धा लोक मावले नाही. जवळपास 1.5 कोटींचा उसळता सागर समुद्राला भेटायला आला होता. राजकारण्यांची पूर्णपणे नस मराठ्यांनी दाबली होती. गाढव, डुकरे, नागोबा बिळात लपून बसले होते. उच्च न्यायालयाने सर्व जबाबदारी राजकारण्यावर टाकली होती. तरीसुद्धा वाटाघाटीत जरांगे फसले. पदयात्रा आरक्षणासाठी काढली होती. चर्चा मात्र निजामकालीन नोंदींवर करत बसले. मनोज जरांगे मराठा वादळ घेऊन वाशीला गेले. भुजबळ मात्र काशीला जाऊन आले. आरक्षणासाठी उषाकाल होता होता काळ रात्र झाली. आडकाठ्यांचा खुंट उपटून पेटवा पुन्हा मशाली. ट्रेकिंग न करता हिमालय चढायला लागले असे होऊ शकते, पण आरक्षण सोडून थेट तुम्ही नोंदीवर घसरले. वंशावळ भेटली, प्रमाणपत्र तयार होते, त्यात तुम्ही गेनबाची मेघ घालून ठेवली. अर्ज करायला हवा. पाटील वेडं की खुळं? शाळा सोडायचा दाखला घेण्यासाठी अर्ज कशाला करावा लागतो? मग प्रसार प्रमाणपत्रासाठी अर्जाची गरज काय? अहो, 7/12 आता ऑनलाईन भेटतो, मग अर्जाचा खुंट कशासाठी बळकट केला? त्याला आता टोल नाका बनवायचे काय? म्हणूनच गुलाल उधळला वाटतं. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगाच, पण आमचा Action Marathi चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.